नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी 18,900. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील दुष्काळी स्थिती जाहीर केलेल्या 40 तालुक्यातील उर्वरित 75%पेक्षाही पाऊस कमी झालेल्या 2021 महसूल मंडळामध्ये दुष्काळग्रस्त दृश्य परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे. या मंडळामध्ये दुष्काळग्रस्तांना देण्यात येणाऱ्या सर्व सवलती लागू होणार आहे, असा निर्णय मदत पुनर्वसन व आपत्ती व्यवस्था मंत्री अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या मंत्रिमंडळात उपस्थित केला आहे. नोव्हेंबरच्या बैठकीत घेतला आहे. याबाबत शासन निर्णय महसूल व वन विभागाने आज 10 नोव्हेंबर रोजी निर्गम केला आहे. केंद्र सरकारच्या निकषाप्रमाणे 40 तालुक्यातील दुष्काळ जाहीर करण्यात आला. मात्र राज्यातील उर्वरित तालुक्यातील महसूल मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत पर्जन्यमानी कमी लक्षात घेता सरासरी पर्जन्यमान 75%पेक्षा जास्त आणि 750 मिलीपेक्षाही कमी पाऊस पडला आहे, असा निकष लक्षात घेऊन 2021 महसूल मंडळामध्ये दुष्काळदृश्य परिस्थिती जाहीर करण्यात आली होती. दुष्काळग्रस्तांना देण्यात येणाऱ्या जमीन महसूल गट पीक कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाचे वसुली स्थगिती, कृषी पंपाच्या वीज बिलात 33.5% सूट, शालेय व विद्यालयीन विद्यार्थ्यांच्या शुल्कमाफी, रोहयो अंतर्गत कामाच्या निकष काही प्रमाणात शिथिलता, आवश्यक तिथे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी टँकरचा वापर, टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांची शेतीची पंपाची वीज जोडणी खंडित न करण्यात सवलत 2021 महसूल मंडळामध्ये लागू करण्यात येत होते. दुष्काळ कालावधी संपूर्ण उपाययोजना तातडीने करण्यासाठी सर्व अधिकारी या समितीला देण्यात आलेले आहे, असे शासन निर्णय नमूद झाले आहे. हा व्हिडिओ इथंच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.